अणुशक्तीनगर विधानसभा येथील वॉर्ड क्रमांक एकशे सेहेचाळीस मध्ये सह्याद्री नगर वाशीनाका चेंबूर येथे घर कोसळले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही झाली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र सचिव व प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश भोसले यांच्या पुढाकाराने मदत कार्य सुरू.
अणुशक्तीनगर विधानसभा वॉर्ड क्रमांक एकशे सेहेचाळीस सह्याद्रीनगर अ हनुमान मंदिरच्या शेजारी खरातबाई यांचं घर अचानकपणे आज पावसामुळे कोसळलं. कोसळल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक हानी झाली आहे. सुदैवाने त्या घरामध्ये त्यावेळेस कोणी नसल्यामुळे जीवितहानी किंवा इंजुरी कुठली झालेली नाही आहे. त्याच पद्धतीने आपण जर पाहत असाल तर मागे हा जो ढिगारा झालेला आहे तिथे एक मीटरचा बॉक्स आहे. अंदाजे वीस ते पंचवीस घरांची वीज ह्या मीटर बॉक्समधून चालत होती. सध्या रिलायन्स त्या अदानीच्या वतीने सदरची वीज खंडित करण्यात आलेली आहे, परंतु ह्या लोकांना विना विजेचा राहावा लागणार आहे. आम्ही अदानीला देखील इकडे विनंती केली आहे की तातडीने त्यांनी ही वीज पूर्ववत करावी. त्याच पद्धतीने आम्ही इकडे आल्याच्या नंतर पोलीस प्रशासन, महानगरपालिका, त्याचबरोबर डिझास्टर मॅनेजमेंट ह्या सगळ्या युनिट्सने इकडे येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत केली आहे. सर्वांचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।